दोघांचे मुख पश्चिमेस करणे हे शास्त्र हे खरे द्या हाती गुरुसूत्र ते वधूवरा भूयात शिवमंगल
महाराज थोडं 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 क्रॉस व्हा. नाही ना म्हणा
शेवट आहे.
सावधान.
म्हणा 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 म्हणा.
गावातील सर्व व्यवस्थापकांना सूचना आहे. शेवटची मंगलाष्टका होण्याअगोदर एक या ठिकाणी सूचना आहे. या ठिकाणी ह्याच मंडपामध्ये आपल्याला भोजनासाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. तरी सर्व व्यवस्थापक मंडळी सज्ज राहावं आणि सर्व पाहुणे मंडळींना हात जोडून नम्र विनंती आहे. बराच वेळ झालेला आहे. या ठिकाणी जेवण तयार आहे, तरी जेवणाचा स्वाद घेतल्याशिवाय कुणी जाऊ नये असे या टोंपे परिवारातर्फे नम्र विनंती आहे. धन्यवाद.
आता
सावध सावधान समय चित्ते स्मरा शंकरा आशीर्वाद द्यावया वधूवरा. आचारी आले घरा गाला माळ परस्परे हसमुखे आनंद हो न्याखरा वाटे मंद वाटवा शुभ दिनी.
शिव मंगलम शुभमंगलम.